नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काय झालंय की कापूस हे जे पीक आहे यावरती कीड नियंत्रण असो, तुमचं बोंड अळी असो किंवा रसशोषक किडी असो, यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याचशा युजर्सची कमेंट आली की तुम्ही कापसावरती बोला, कापसाच्या बोंडअळीवरती बोला, कोणी युट्यूबर वगैरे कोणी बोलत नाही असं कमेंट आली. तर मित्रांनो, मी एक सांगतो की कापसाची बोंडअळी जी आहे ना, ही कोणत्या अवस्थेमध्ये येते, पाते लागण्यापूर्वी येते की पाते लागल्यावर येते, त्यानंतर पात्याचं फुलामध्ये रूपांतरित झाल्यानंतर येते की फुलाचं बोंडात रूपांतर झाल्यानंतर येते, या सर्व विषयांवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यानंतर कापसामधील इतर किडी कोणत्या, रसशोषकमध्ये मावा येतो, थ्रिप्स येतो, त्यानंतर तुडतुडे येतात, पांढरी माशी येते, यावरती चर्चा करणार आहोत. आणि बोंड अळीच्या ज्या अवस्था आहेत, कोश अवस्था असो, पतंग अवस्था असो, त्यानंतर अळी असो, अंडी असो, यावरती चर्चा करणार आहोत. आणि ती बोंड अळी कंट्रोल कशी करायची हे सर्वात मोठं आपल्या पुढे चॅलेंज आहे, त्यावरती चर्चा करणार आहोत. आणि पातेगळ ही एक समस्या पाते अवस्थेमध्ये ज्यावेळेस पाते लागतात कपाशी या पिकाला, पातेगळ कशी होते, काय होते, त्याचं कारण काय, नैसर्गिक पद्धतीने होते की काही त्यावरती इफेक्ट झाले असतील म्हणून होते, तर पातेगळ का होते, त्याचं रूट कॉज म्हणजे मेन मुख्य कारण काय, प्रमुख कारण, त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि पातेगळ थांबवण्यासाठी 1 ते 1.5 दिवसात काय आपल्याला उपाय करता येईल यावरती चर्चा करणार आहोत. त्यानंतर तुमच्या बोंड अवस्थामध्ये ज्यावेळेस पीक येतं, म्हणजे फुलाचं रूपांतर तुमच्या बोंडामध्ये होतं, त्यावेळेस बोंड फुगवणीसाठी, बोंडाच्या आतमधील सरकी तयार होण्यासाठी किंवा सरकीचं वजन वाढवण्यासाठी काय करायचं मित्रांनो, याचंही सिक्रेट मी तुम्हाला सांगणार आहे. पण यामध्ये बोंडअळीवरती आपण खास चर्चा करणार आहोत मित्रांनो. आणि यामध्ये मी एक शेड्यूल देणार आहे तुम्हाला की पाते लागण्याआधी म्हणजे पाते लागण्यापूर्वी काहींची कपाशी असेल, ज्यांनी लेट केली त्यांचं पाते लागलेले नसतील अजून, पाते लागण्याला 8 ते 10 दिवस टाइम असेल, त्यावेळेस कोणता स्प्रे घ्यावा, किंवा पहिलं पातं जर दिसलं आपल्या कपाशीमध्ये, पहिले पाते, त्यावेळेस काय करावं, त्यावेळेस कोणता स्प्रे घ्यावा, किंवा त्याच्या पुढची अवस्था पात्याचं फुलामध्ये रूपांतर झाल्यानंतर पहिलं फुल ज्यावेळेस आपल्याला प्लॉटमध्ये दिसतं ना, त्यावेळेस काय नियोजन करायचं काय नाही, आणि फुलाचं रूपांतर बोंडामध्ये झाल्यावर पहिलं बोंड ज्यावेळेस दिसतं ना आपल्याला, त्यावेळेस काय नियोजन करायचं, त्यावेळेस कुठला स्प्रे घ्यायचा जेणेकरून आपलं बोंडअळीला आपल्याला प्रादुर्भाव कमी होईल, आणि बोंड ज्यावेळेस परिपक्व होतात, परिपक्व होण्यासाठी काय पाहिजे काय नाही यावरती चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण सविस्तर चर्चा करणार आहे आणि व्हिडिओ लेंदी होणार आहे, प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन देणार आहे मी, प्रत्येक गोष्टीचा स्प्रे देणार आहे, पूर्ण शेड्यूल खतांचंही मी नियोजन सांगणार आहे इथे की तुम्ही कोणत्या अवस्थेमध्ये खत टाकले असेल तर इथून मागचं जर समजा तुम्ही खुरपणीच्या टायमाला किंवा कोळपणीच्या टायमाला किंवा तणनाशक मारल्यानंतर किंवा लागवडीच्या वेळेस खत टाकले असेल, किंवा त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला फुलोरा अवस्थेमध्ये येतं, पाते लागले असेल, फुलं लागले असेल, या अवस्थेमध्ये कोणतं द्यायचं. यामध्ये लाल्या जो येतो आपल्याला कपाशीवरती लाल पडणं, पत्ती लाल होणं, यावरती चर्चा करणार आहे. पत्ती लाल होण्याचे कारण कोणते, तुडतुडे जे रसशोषक असतात आपण म्हणतो, की तुडतुडे, हिरवा तुडतुडा वगैरे जो पानाच्या खालून राहतो आणि रस शोषून घेतो, पानाच्या आतमधील हिरवं जे अन्नरस असतं, हरितद्रव्य क्लोरोफिल संपून टाकतं. परिणामी काय होतं, पान पूर्ण लालसर होतं, पिवळसर होतं, कडा जळतात, असं करपट होऊन जातं पान आणि करपून जातं. हे जे लाल्या रोगाचं एक हे आहे लक्षण, त्यामुळे मॅग्नेशियमची डिफिशियन्सी येते. काय करायचं हे सगळं सविस्तर बघणार आहे. सुरुवात करूया आपण प्रथमतः रसशोषक किडीपासून. मित्रांनो, आता रसशोषकमध्ये मी नेहमी सांगत आलो की मावा येतो, थ्रिप्स येते आणि तुडतुडे येतात, पांढरी माशी येते. आता सुरुवात करूया आपण माव्यापासून. आता मावा केव्हा येतो मित्रांनो, ज्यावेळेस थंडी आणि दमट हवामान असते त्यावेळेसच मावा येतो. मी काय सांगितलं की ज्यावेळेस थंडी असते आणि दमट हवामान असतं त्यावेळेस मावा येतो. म्हणजे आत्ताच्या पिरियडला मावा आहे का तुमच्या प्लॉटमध्ये, तर नाही. त्यासाठी तुम्हाला जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण इथून मागे ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती त्यावेळेस मावा होता, त्यावेळेस तुम्ही काय केलं असेल, कोनिकमाइड घटक असले माव्यावरती सगळ्यात प्रभावी औषध कोणतं आहे माहिती आहे का? कोनिकमाइड घटक असले ओलाला एक औषध आहे बघा, उलाला सगळ्यात भारी औषध माव्यावरती. आता माव्याचं टेन्शन मिटलं तुमचं, बरोबर. रसशोषक किडीमध्ये आता थ्रिप्स म्हणजे जे तुम्ही त्याला फुलकिडी म्हणतात, आता थ्रिप्स हे सगळ्यात घातक असतं मित्रांनो. थ्रिप्सचं काम काय की ते सोंडेना काय करतं, आता हे जर समजा तुमचं पान असेल ना, असं खरचटून काढितं. आता आपल्या हातावरती उदाहरणार्थ हे पान आहे तुमचं, या शिरा आहे ना, असं खरचटून काढितं. म्हणजे आपलं जर रक्त आता इथं खरचटवलं तर काय होईल, रक्त बाहेर येईल रक्तवाहिन्यांमधून, बरोबर. तसं पानाच्या खालून जातं, ते पानाच्या खालीच लपलेलं असतं. या ज्या रसशोषक किडी ना, या मोस्टली म्हणजे जास्त करून पानाच्या खालच्या बाजूला भेटतात आणि असं खरचटून सोंडेनं हे खरचटून काढतं, पानाच्या आतमधील रस निघला का तो पेतो, बरोबर. म्हणजे काय होतं, पान असं कातरल्यासारखं होतं इथं, म्हणजे असं करपत नाही काही नाही, इथं पान कातरल्यासारखं दिसतं. त्याचा प्रादुर्भाव जास्त झाला ना, पानं कुरतडल्यावानी आपल्याला लगेच दिसून येतं. पानाच्या खालच्या बाजूने बघायचं आपण, आपल्याला हे थ्रिप्स दिसून येतं. आता थ्रिप्सवरती प्रभावी औषध जर म्हटलं ना तर स्पिनेटोरम म्हणा किंवा फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड असलेलं घटक, हे जे औषध आहे ना हे अतिशय प्रभावी काम करतं थ्रिप्सवरती. आता तुमचं थ्रिप्सचं टेन्शन मिटलं. आता थ्रिप्स कधी होतो मी ते तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस तुमचं उष्ण आणि कोरडं हवामान येतं ना, म्हणजे कोरडं येतं, उष्ण दमट येतं ना, त्यावेळेस येतं. थ्रिप्स कधी येतं, आता पाऊस चालू आहे बघा, आता कोरडं आहे का नाही, तर तुमचं थ्रिप्सचं टेन्शन मिटलेलं आहे, बरोबर. आता थ्रिप्स तुम्हाला दिसणारच नाही, बरोबर. कारण काय की थ्रिप्सला जे वातावरण लागतं ते कोणतं बोललो मी, उष्ण दमट कोरडं. आता हे नाही, एकही नाही, दमट जरी असलं तरी तुमचं कोरडं नाहीये खाली, त्याच्यामुळे थ्रिप्स आता तुम्हाला दिसत नाही. आता पुढची किडी मी बोलतो तुडतुडे, लय तुडतुडं पळतात, चालायला वाकडे चालतात, बरोबर. असं असं बोट लावायला जरी गेलं ना तुडतुड्याला, असं असं जरी बोट लावायला गेलं ना तर उडून जातं. म्हणजे याचं उडण्याची कॅपॅसिटी जास्त असते, तुडतुड तुडतुड पळतं म्हणून तुडतुडे म्हणतात त्याला. आणि दुसरी गोष्ट, वाकड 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 चालतं, काय मग वाकड्यात चालतं हे तुडतुडं, बरोबर. पण हे घातकी असतं. हे काय करतं, हे पानाच्या खालच्याच बाजूला जातं. जे जे रसशोषक आहे ना, मी काय सांगितलं, सगळे पानाच्या खालच्या बाजूला जास्त करून राहतात. पान उलटं करायचं, बघायचं कोणतं काय. तुडतुडे थ्रिप्स तुम्हाला ओळखता येईल, नसेल ओळखता येत या किडी तुम्हाला या चॅनलच्या शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये बघायला भेटेल. आता मी तुडतुड्याचं पुढचं सांगतो की तुडतुडे जर असतील तुम्हाला तर रस शोषून घेणार पानामधलं. याचं टार्गेटच काय, तुमचं पान कोरडं करायचं. त्याला क्लोरोफिल जो आहे, अन्नद्रव्य, हरितद्रव्य, पानामधील हरित लवके हे पूर्णपणे खाऊन पिऊन घ्यायचे, म्हणजे पिऊन घ्यायचे, रस शोषून घ्यायचा, पान कोरडं करून टाकायचं. आणि तुडतुडे काय करतात की एक प्रकारचं रस, म्हणजे जे आपण म्हणतो एक खाल्ल्यानंतर एक रस द्रावण सोडतात त्यांच्या शरीरामधून, घाण द्रावण असतं ते, ते सोडल्यानंतर पानं असे चिकट होतात, बरोबर ना. तर ते काम करतं. तुडतुडेसाठी आपण समजा लॅम्बडा सायलोथ्रिन किंवा क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल हे काम करतं. आता माव्याबद्दल एक सांगायचं राहिलं की ज्यावेळेस मावा विष्ठा टाकतो ना मित्रांनो, त्यावेळेस माव्याची विष्ठा अशी तेलकट येते, पानावरती असं तेलकट तवंग तयार होतो, हिरवं पान जास्त ते चमकदार. लॅमिनेशन केल्यावर आपलं कसं आधार कार्ड लॅमिनेशन केलं कसं दिसतं, तसं शायनिंग येते पानाला. आणि ते पान क्लोरोफिल म्हणजे सूर्यप्रकाश पडल्यानंतर अन्नद्रव्य तयार करायचं सोडून देतं पान, म्हणजे इथे आपला लॉस होतो मावा. म्हणजे माव्याची जी विष्ठा असते ती तेलकट असते, पानावरती चमक आणते ती विष्ठा, पान खराब होऊन जातं, तिथं काळी बुरशी तिथं जन्म घेते माव्याचा प्रादुर्भाव जास्त झाल्यावर. पण आता मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांचं, आता तुडतुड्यासाठी जे वातावरण लागतं ना मित्रांनो, तुडतुड्यासाठी उष्ण आणि दमट वातावरण लागतं मित्रांनो. उष्ण आणि दमट म्हणजे हे शक्यतो ऑक्टोबर हिटच्या नंतरच हे प्रादुर्भाव आपल्याला बघायला भेटतं. कोणते, थ्रिप्सचे आणि तुडतुड्याचे ऑक्टोबर हिटमध्ये आपल्याला प्रॉब्लेम बघायला भेटतो. आता पांढरी माशी ही पण रसशोषक आहे. आता पांढऱ्या माशीचा गेम कसा आहे मित्रांनो, की पांढऱ्या माशीचं एकच काम असतं तुमच्या प्लॉटमध्ये, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये फक्त व्हायरस घालायचं काम करतं. पांढरी माशी काय करतं, इकडनं तिकडे उडायचं, फिरायचं, 4-5 किलोमीटरपर्यंत जायचं, घाण म्हणून गोळा करून घेऊन तुमच्या प्लॉटमध्ये आणून टाकून द्यायची. हे काम पांढरी माशी करतं. पण पांढरी माशी इतकी हुशार आहे, जर तुम्ही आता स्पायरोमेसिफेन म्हणा किंवा पायरिफ्रॉक्सिफेन हे जे घटक आहे हे याच्यावरती काम करता, पण जर तुम्ही फवारा मारीत जर चालले, त्याच्या आवाजानं पांढरी माशीला कळलं इथं फवारा येऊ राहिला, आवाज आला की भुरकून उडून लांब निघून जाते. काय करते ती, तिथून उडून लांब निघून जाणार. तुमचा फवारा मारून झाला, मग डोकून पाहणार, हा गेला का, हा गेला, चला आता परत मजा मारायला तिथे येते तुमच्या प्लॉटमध्ये घाण घेऊन. आता ही झाली तुमची पांढरी माशी. पांढरी माशी काय करते की पानाच्या खालून राहून रस शोषून घेते, तिला पकडणं मारणं अवघड आहे. पण चिकट सापळे याच्यावरती काम करता मित्रांनो. चिकट सापळ्याच्या तडाख्यात सापडली की तिचा गेम होऊन चिटकून राहणार ती. जसं आपण लाईटला चिटकतो कधी कधी, तसं ती तिथं गेम होऊन जाणार, तिथं न कळत. आता याच्या लहान पिल्लांच्या अवस्थेमध्ये आपण याचा कंट्रोल करू शकतो. त्यासाठी औषध कोणतं, पायरिप्रॉक्सिफेन घ्या किंवा स्पायरोमेसिफेन हे दोन घ्या किंवा डायमेथॉइड पण घ्या, चिकट सापळे लावा, इथं पांढरी माशीचा तुमचा कार्यक्रम होऊन जाईल. आता कपाशीवरील रसशोषक किडी ज्या बोललो मी, पांढरी माशी आता आहे बरं का मित्रांनो, तर कपाशीवरील रसशोषक किडींचं पूर्ण नियंत्रण झालं, तुम्ही इथं टेन्शन मिटलं. आता सगळ्यात मोठं टेन्शन कोणतं, bondali. bondali आता बोंडअळीने बऱ्याच जणांची झोप उडवली, पण मी एक सांगतो, bondali तुमचं जर कपाशी बोंड अवस्थेमध्ये असेल, समजा तुमच्या कपाशीमध्ये पाते नसतील, फुलं नसतील आणि पूर्णपणे बोंड जर तयार झालेला असेल, तर तुम्ही बोंड अळीचं काही फवारा घेण्यात अर्थ नाही.
त्याचं कारण असं की जे कपाशीचं बोंड असतं ना मित्रांनो, आता मी इथं दाखवतो, हे जर समजा तुमच्या कपाशीचं बोंड असेल तर हे bondali आता येऊन इथं घुसलेली नाहीये तुमची. ही bondali ज्या वेळेस तुमचं पाते अवस्था असते, आता हे समजा पाते आहे, उदाहरणार्थसाठी समजा हे पाते आहे बरोबर, किंवा फुल अवस्था आहे, याला फुल समजा, याला पातं समजा, पाते बोंड फुल मी सेपरेट दाखवतो वाटलं असतं फुल, मला आता चित्रकला एवढी खास नाही, फुलं आहे हे समजा, तर हे बोंडात नाही आहेत मित्रांनो, किंवा बोंडात नंतर घुसत नाही मित्रांनो. ही कधी असते माहिती आहे का, ही ज्यावेळेस तुमची कपाशी पाते अवस्थेमध्ये पाते बनत असते ना कपाशीमध्ये, त्यावेळेस बोंडअळीचे अंडे त्यावेळेस उबवतात, त्या पात्यामध्ये याचा जो पतंग असतो तो तिथे येऊन हे टाकतो, अंडी टाकतो आणि तिथून ते अंडे राहतात तिथं. आणि ती सुरुवातीला एकदम छोटी असते मित्रांनो, एकदम म्हणजे दिसणार पण नाही एवढी छोटी असते. त्यानंतर ज्यावेळेस फुलात रूपांतर होतं ना त्यावेळेस काय करते ती आतमध्ये घुसून परागकण खाणं, सगळ्यात तिचं आवडतंच अन्न असं नाही या बोंडाळीचं, तर काय तुमच्या पात्याच्या आतमधील फुलाच्या आतमधील परागकण खाण्याचा कार्यक्रम हिचा चालू असतो. त्यावेळेसही तुम्हाला कळून येणार नाही. ज्यावेळेस सुकल्यावानी दिसते ना पाता असं एकदम, किंवा आता फुल उमलल्यानंतर पुन्हा असं झाकल्यावानी दिसतं ना, त्यावेळेस अतिशय ऑब्झर्वेशन ठेवायचं. मी एक व्हिडिओ टाकलेला आहे शॉर्ट्समध्ये, तुम्ही तिथे बघू शकता की gulabi bondali कशी ओळखायची, कशी दिसते, फुलं मिटलेले कसे आहे ते बघू शकता तिथे. तर हे झालं तुमचं ओळखण्याचं याचं हे. त्यावेळेस काय करायचं तुम्ही की तिथे आपण कंट्रोल करू शकतो. आता एक मिनिटात मी तुम्हाला हे सांगतो की ह्या बोंडअळीचे पतंग जे असतात ना मित्रांनो, हे पतंग ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस जमिनीतून वर येतात, ते पतंग नंतर अंडी टाकतात. आता अंडी कुठे टाकतात? सोयाबीनच्या झाडावर टाकतात, मका झाडावर टाकतात नाही, उसावर टाकतात नाही, गिन्नी गवत असो तुमचं सोयाबीन, तूर, मूग, उडीद कशावरच टाकीत नाही. त्यांना फक्त काय लागतं, कपाशीचं झाड. bondali फक्त कुठं अंडे घालते, बोंडअळीचा पतंग कुठं अंडे घालतो, फक्त तुमच्या कपाशीच्या झाडावर अंडे घालतो. तो म्हणणार नाही तुम्ही तुतीचं झाड आहे तिथं तुम्ही अंडे घालतो, सीताफळाचं झाड आहे, डाळिंब आहे किंवा तुमचं ड्रॅगन आहे, कशावर येऊन अंडे घालणार का नाही. त्याला फक्त काय लागतं, bondali फक्त कुठे येते, कपाशीवर येते. बोंडअळीचा पतंग फक्त कुठे येऊन अंडे घालतो, तुमच्या कपाशीच्या झाडावरती. आता एक ऑब्झर्वेशन सांगतो मी, ज्यावेळेस कपाशीचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये कमी होतं ना त्यावेळेस बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. कारण काय, त्या पतंगांना अंडे घालावंच लागतं. ज्यावेळेस त्यांची मिटिंग होती नर आणि मादीची, त्यावेळेस ते मादी अंड्यावर येते ना, त्यावेळेस ते अंडे घालण्यासाठी कुठं जाणार, ऊसात नाही जाणार ते, ते कुठे येणार, तुमच्या कपाशीवरतीच येणार. त्यांचं म्हणजे हेच आहे ते, काय म्हणतात ना ते, त्यांचं पिकच ते आहे की bondali म्हटलं की कपाशी फक्त बस, बरं तिथंच येणार आणि तिथंच अंडे घालणार. ते अंडे घालणार कधी, ज्यावेळेस तुमचं पाता लागायचं टाइम, पाता लागल्यावर किंवा पात्याचं फुल झाल्यावर किंवा त्याच्या अगोदर पाते लागण्याच्या पूर्वी पानावर घालणार अंडी. त्यानंतर ते घुसणार कुठं ते अंडे, तुमच्या पात्यामध्ये. पात्यामध्ये घुसल्यावर तुम्हाला कधी घंटा दिसणार नाही की ते पात्यावर कुठं आहे काय आहे, काहीच नाही दिसणार. त्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे त्या अवस्थेमध्ये, म्हणजे ज्यावेळेस पाते पहिलं पातं ज्यावेळेस दिसतं ना मित्रांनो, त्यावेळेस तुम्ही प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन याचा फवारा घ्यावा. पहिलं पातं दिसलं का लगेच तुम्ही काय करायचं, प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे काय करतं, हे तुमचं कोसायडल पण वर्क करतं. म्हणजे काय की तुमच्या अंडीचाही डिस्पोजल करतं, अंडी उभून देत नाही. आणि अळी जरी जन्म झालेला असेल, अळी अंड्यातून अळी जरी बाहेर आलेली असेल तरी हे प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन हे जे आहे हे तुमचं इथं काम करणार पाते दिसल्यावर. म्हणजे पहिलं पातं दिसलं का तुम्ही प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिनचा फवारा घ्यायचा. आता त्याच्यानंतर काय होतं, जर पहिलं फुल जर दिसलं तुम्हाला, पात्याचं जर फुलात रूपांतर होईल असेल, पात्याच्या टायमाला तुम्ही फवारा मारला कोणता, आता प्रोफेक्स सुपर एक भेटतं बघा, याच्या मी काय जाहिरात करत नाही कंपनीची, पण प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन हे जे आहे दोन्ही कंटेंट असलेलं प्रोफेक्स सुपर नागार्जुनाचं एकदम छान आहे रिझल्ट त्याचे. आता आपण पाते झाले तुमचे, पाते कव्हर झाले, पात्याचं एका फुलात रूपांतर झालं, कुठं मोठं म्हणजे काय, तुम्हाला एखादं फुल जर दिसलं प्लॉटवरती त्यावेळेस तुम्ही लॅम्बडा सायलोथ्रिन आणि क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल हे घ्यायचं लगेच ताबडतोब 10-12 दिवसाच्या आतच तुम्ही काय करायचं, लॅम्बडा सायलोथ्रिन आणि क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल. पहिलं फुल दिसलं का तुम्ही याचा फवारा सोडून द्या, दुसरा फवारा झाला तुमचा, बरोबर. याच्या आधीच मी बोलत नाही, आधीच वेळ निघून गेलेली आहे, मावा वगैरे ते गेलेले आहे. आता मी काय बोललो, पहिलं पातं जर दिसलं तुम्हाला तर तुम्ही काय घ्यायचं, प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन म्हणजे प्रोफेक्स सुपर घ्यायचं. त्यानंतर पहिलं फुल दिसलं, बाकीकडे पाते असेल मान्य आहे, एखादं फुल पात्याचं फुलात रूपांतर झालं त्यावेळेस तुम्ही लगेच लॅम्बडा घ्यायचं, क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल, याचा अँप्लिगो म्हणून छान प्रोडक्ट भेटतं, लगेच फवारा मारायचा मित्रांनो. आता कोणत्या अवस्थेत तुमची कपाशी, हे बघा फुल एखादं आहे, पाते भरपूर आहे, तुम्ही दुसरा स्प्रे घेतला, पात्याच्या टायमाला पहिला घेतला प्रोपेक्स सुपर घेतला, बरोबर, दुसरा घेतला सिजेंटाचा अँप्लिगो घेतला. आता ज्यावेळेस काय होतं की फुलाचं पुन्हा बोंडामध्ये रूपांतर होत चालतं बघा, फुलाचं बोंडामध्ये रूपांतर होतं ना, त्यावेळेस तुम्ही पांढरी माशी राहते. आता पांढऱ्या माशीसाठी मी स्पायरोमिसिफेन आणि पायरीप्रॉक्सिफेन बोललेलो आहे, त्यावेळेस तुम्ही ते घ्यावं. म्हणजे काय, ज्यावेळेस बोंड लागतं त्यावेळेस तुम्ही बोंडाळीचा फवारा घेण्यात मजा नाही, कारण तुम्ही पाते आणि फुल अवस्थेमध्ये फवारा घेतलेलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. बोंड लागल्यावर फवारा घेण्यात मजा नाही. पण जर तुम्ही घेल नसेल इथून मागं आणि आज तुमच्या याच्यामध्ये बोंड आहे तर तुम्ही भारी अँप्लिगो घेऊ शकता, किंवा जर तुमची अवस्था त्याच्या आधीची असेल म्हणजे सगळीकडे पातेच जर असेल तर तुम्ही त्यासाठी प्रोपेक्स सुपर घेऊ शकता. आणि पांढरी माशीसाठी तुम्ही स्पायरोमिसिफेन किंवा पायरोप्रॉक्सिफेन डायमेथॉइड ग्रुपमधलं डायमेथॉइड एखादं काहीतरी घेऊ शकता, त्याने तुमचं पांढरी माशी हे होईल. चिकट सापळे पण लावू शकता, त्याने तुमची पांढरी माशी कंट्रोल होईल. आता पाते अवस्थेमध्ये आहे समजा तुमची पूर्ण कपाशी पाते अवस्थेमध्ये आहे, तर आता नैसर्गिक एक आपत्ती आलेली मित्रांनो, भरपूर पाऊस झालेला आहे बघा. आता समजा ह्या महिन्याच्या 8 ते 9 सप्टेंबरपासून भरपूर अतिवृष्टी होत आहे. जमिनीमध्ये ना एक हार्डनेस तयार होतो, ज्यावेळेस जोरदार आपण जे अति टपोरे थेंबाचा ज्यावेळेस पाऊस पडतो, जमीन ठोकते आपण असं म्हणतो ना, त्यावेळेस काय होतं, जमिनीची जी म्हणजे भुसभुशीतपणा आहे ना तो हार्ड होतो. जमिनीचा वरचा जो 1 फुटापर्यंतचा थर आहे तो हार्ड होऊन जातो. ठोकावण्या पाऊस होतो, निबार पाऊस होतो आपण त्याला म्हणतो. त्यावेळेस काय होतं की जमीन हार्डनेस तयार होतो, रूट झोन जे आहे म्हणजे मुळा असे लॉक होऊन जातात, तिथे हवा खेळती जाण्यासाठी हे नाही राहत. पाणी साचल्यामुळं खाली जे अन्नद्रव्याचे जे तुम्ही खतांचे नियोजन केलेले ते खतं भरपूर पाणी साचल्यावर जमिनीवरती जवळजवळ 1 फुटापर्यंत पाणी साचलं आणि वाहून गेलं, त्यामुळे काय होतं खतही वाहून जातात किंवा खतं खाली निघून जातात. म्हणजे मुळा तुमच्या 1 फुटापर्यंत जात असेल, 1.5 फुटापर्यंत जात असेल तर पाणी त्या खतांना तुमच्या 2-2.5-3 फुटापर्यंत नेऊन घालतं, म्हणजे लीच आउट होतं म्हणतं त्याला. तर काय होतं तुमच्या कपाशीच्या मुळांना एक तर काय होतं खतं तिथं अवेलेबल राहत नाही, रूट झोनपाशी म्हणजे मुळांपाशी खतं अवेलेबल राहत नाही, जमीन हार्ड राहते, हवा घुसत नाही खाली मुळांपाशी, हवा खेळती राहत नाही. त्यामुळे काय होतं जमिनीच्या आतमध्ये जे मुळं आहे तुमचे झाडाचे ते न्यूट्रिशन अपटेक करत नाही. म्हणजे काय, खालील अन्नद्रव्य, खालील खतं, खालील हवा हे वरती घेत नाही आणि वर झाडाला म्हणजे तुमच्या पात्यांना देत नाही किंवा तुमच्या बोंडांना देत नाही किंवा तुमचं एखादा अर्ध फुलला गेला असेल त्याला देत नाही. क्वचित एखादा अर्ध सूर्यप्रकाश जर पडला आणि तिथं अन्न निर्मिती होत असेल किंवा झाडाच्या बुडामध्ये म्हणा किंवा खोडामध्ये ऑलरेडी जर स्टोरेज असेल अन्नद्रव्य म्हणजे काही खतं जर स्टोरेज असेल तर ते झाड काय करतं, आता समजा तुमच्या ह्या अवस्थेमध्ये कपाशी असेल, इथं एखादं बोंड असेल, इथं फुलं असेल आणि इथं पाता असेल तर झाड काय करतं, हे खालून घेतलेलं जे अन्नद्रव्य खत हे ते बोंडाला देणार का पात्याला देणार का फुलाला देणार, झाडामध्ये कन्फ्युजन होतं. झाडामध्ये ह्या अवस्थेमध्ये ड्रॉप करण्यासाठी म्हणजे टाकून देण्यासाठी फक्त पाते असतात, त्याला बोंड सुटत नाही, त्याला तुमचं फुल सुटत नाही, ते काय करतं पात्याला खाली टाकून देतं, म्हणजे पातेगळ होते, बरोबर ना. तर ही झाली नैसर्गिक पातेगळ, अशा पद्धतीने होते. आता पातेगळ होत असताना मित्रांनो काय होतं की काही पात्यांना म्हणजे आता सततचा पाऊस आहे, मी आता बोललो जस्ट की सतत लागून पाऊस आहे, तर पाते जे असतात ना या पात्यांच्या बुडाला इथं जे आहे ना इथं बुरशीचं प्रमाण दिसतं बऱ्याच वेळेस, कारण 10-12 दिवस झाले सारखा रिमझिम पाऊस आहे, सतत पाऊस लागून आहे, रात्री येतो, दुपारी येतो, सकाळी येतो, संध्याकाळी येतो किंवा पहाटे येतो, पाऊस चालूच आहे. तर यांना काय होतं बुरशी येते आणि ते ड्रॉपिंग होतं. त्यामुळं आता ही झाली पातेगळ होण्याची कारणे, पाते अवस्थेमध्ये पातेगळाची कारणे. आता प्लानोफिक्स म्हणून एक पातेगळ रोखण्यासाठी आपल्याला एक हे आहे बघा, प्लानोफिक्स म्हणून बाहेरचं औषध आहे, तर तुम्ही ते त्याचा एक स्प्रे पातेगळ तुम्हाला आहे ना प्लानोफिक्स मी सांगतो, पातेगळ तुम्हाला 1 ते 2 दिवसात थांबून. आणि ह्याच पाते अवस्थेमध्ये काय होतं की तुमचे पत्ते लाल आहे की नाही हे चेक करणं, म्हणजे लाल्या रोग आपण जे म्हणतो लाल पत्ती पडणं, तर हे चेक करणं तुमचं काम आहे. तर याचे म्हणजे लाल पत्ती रोग, आता ह्या रोगाला कारण एक आहे की ज्यावेळेस तुमचा हिरवा तुडतुडा वाढतो, हिरवा तुडतुडा काय करतो पानांच्या खाली लपून राहतो मी सांगितलं, आणि रस शोषण करतो. परिणामी काय होतं पानांचे जे कडा आहे या तुमच्या करपतात, करपून जातात आणि पान लालसर होणे आता हे जे लालसर होतं यामध्ये एकच कारण नाही आहे, हिरवा तुडतुडा हाच कारण नाही, हे एक कारण आहे. दुसरं कारण काय, तुमच्या प्लॉटमध्ये मॅग्नेशियमची डिफिशियन्सी, ज्यावेळेस पानं लालसर होतात हे होतात त्यावेळेस काय होतं, म्हणजे तुमचं हरितद्रव्य जे हरितलवक आहे ते संपून जातात, पानाचा कलर लालसर होतो. आणि यावेळेस मॅग्नेशियम सोडणं, थोडंसं नत्र देणं किंवा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा ज्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट थोडं जास्त आहे असा एखादा स्प्रे घेणं, हे झालं तुमचा लाल पत्तीवरती उपाय. आणि बोंडअळीचे आपण बघितलं फुले अवस्थेमध्ये आपण पहिलं फुल दिसलं का क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजे जे अँप्लिगो येतं सिजेंटाचं ते तुम्ही घेऊ शकता. बोंड अवस्थेमध्ये पांढरी माशी नियंत्रणासाठी स्पायरोमिसिफेन किंवा पायरीप्रॉक्सिफेन हे घटक घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढा मित्रांनो, लागलं तर हे शेड्यूल तुम्ही हे फिक्स करा. आणि मावासाठी मी तुम्हाला सांगितलं कोनिकामाइड हा जो आहे घटक उलालामध्ये येतं, हा एकदम भारी आहे. जरी तुम्हाला आता मावाचा प्रादुर्भाव नाही दिसला तर ऑक्टोबर हीटमध्ये ज्यावेळेस येताना त्यावेळेस जास्त दिसेल. आणि थ्रिपसाठी मी सांगतो स्पिनेटॉरम किंवा तुम्ही इमिडाक्लोप्रिड फिप्रोनिल हेही घेऊ शकता प्रोडक्ट. तुडतुड्यांसाठी ज्यावेळेस आपण क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल किंवा लॅम्बडा मारतो त्यावेळेस तुडतुडे तिथं कंट्रोल होतात मित्रांनो. पांढऱ्या माशीसाठीही सांगितलं की तुम्ही चिकट सापळे वगैरे लावा. आणि या पलीकडे जर तुम्हाला काही शंका असेल मित्रांनो कापूस कीड नियंत्रणामध्ये किंवा बोंड फुगवणीसाठी किंवा खत व्यवस्थापनासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो, ज्यामध्ये तुम्हाला म्हणजे सरकी वाढवणं, सरकीचं वजन वाढवणं, ज्यावेळेस आपण कापूस विकायला नेतो त्यावेळेस सरकीचं वजन जर जास्त असेल तरच आपल्याला ॲव्हरेज भेटतं, त्यावरती मी एक व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो अशाच माहितीसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंटमध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करा आणि नवीन माहिती लागत असेल तर ते कमेंटमध्ये लिहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.